रायगड महाराष्ट्रासह विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी मॅक्स इंडिया लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका प्रश्न ते काय बोलतात त्याचं काय माझं म्हणणं नाही आहे मी काय हॅटॅक केलेलं नाही आपण संगमनेर तालुक्यामध्ये महायुतीचा उमेदवार निवडून आला पाहिजे त्या दृष्टीकोन आपला प्रयत्न आहे आणि निवडून येण्यासाठी जे काही करावं लागेल ते संघटनेच्या वतीने केलं जाईल आता महायुतीची सत्ता आणण्यासाठी जे कोणी इच्छुक असतील या तालुक्यामध्ये संगमनेर विधानसभेमध्ये त्यांनी त्यांनी आपले आपलं म्हणणं पक्षशिष्टी द्यावे आपण प्रत्येक जणांनी म्हणणं दिल्यानंतर पक्ष की त्याच्यामध्ये हट्टचा कुठला विशेष येत नाही ते असं म्हटले की बा पक्षाने नाही तरी हट्ट पुरवा पालकांनी हट्ट पुरवा नाही आता ते काय बोलले मी ते ऐकलंही नाही आणि मी त्यांच्या कुठल्याही प्रश्नाला उत्तर देत नाही आम्ही संघटनेचं काम करतो संगमनेर तालुक्यामध्ये आणि विधानसभेमध्ये महायुतीचा आमदार यावा ही संकल्पना आहे आणि महायुतीचा आमदार होण्याच्या दृष्टिकोनातून संघटना प्रयत्न करेल आज आश्वी आश्वी येथील कार्यक्रमात आज राजेंद्र बिपाडा त्यांच्यासोबत स्टेजवर दिसून आलेले काही काळापूर्वी ते आपल्यासोबतही दिसत होते मात्र आज तिकडे गेलेले दिसून येते तालुक्याची जनता पाहि कुठं होता कोण कुठं होता कोण कुठं जात होतं तालुक्याची जनता सगळी पाहिलेली आहे तर जनता सगळं पाहून निर्णय घेईल की काय करायचं तर आता काही दिवसापूर्वी आपण फेर मतमोजणीसाठी नगरमध्ये पैसे भरले होते त्याचा काही रिपोर्ट आपल्यापर्यंत आहे त्यामध्ये निवडणूक आयोगाचं जो काही निष्कर्ष आहे निवडणूक आयोग आपल्याला माहिती देत आहे त्याच्यावर अनेक नवे okay. नोटिफिकेशन आलेले आहे निवडणूक आयोगाचं एकदा अंतिम नोटिफिकेशन आल्यावर आपण त्याच्यावर अप्लाय करू शकतो की कधी कोणती तारीख ठरवायची तर ता ते आरो माननीय जिल्हा अधिकारी साहेब आहेत ते सुट्टीवर होते ते आता आल्यानंतर त्यांच्याशी चर्चा करून आम्ही ती तारीख निश्चित करणार आहोत काल देखील बोलले होते की मी इच्छुक आहे आज पण तुम्ही त्या मतावरती ठाम का आपल्या संगमनेर मध्ये महायुतीचा उमेदवार निवडून आला पाहिजे यासाठी माझा प्रयत्न महायुतीमध्ये तीन घटक पक्ष आहे त्या तीन घटक पक्ष पक्षामध्ये एक भारतीय जनता पार्टी भारतीय जनता पार्टीच्या व्यक्ती जर या तालुक्या स्तरावर सर्वसामान्य जनता ज्याची मागणी करेल त्याला उमेदवारी द्यावी लागेल त्यामुळे ती मागणी कोणाची होते हे आपल्या चालू कालांतरामध्ये पाहावं लागेल मी फक्त एवढंच म्हणतो की जर संघटनेसाठी संघटनेची मागणी आली तर मग माझी काही हरकत नसतात संघटनेची मागणी येऊ अजून संघटना बांधायची संघटना व्हायची तर महायुतीचा आमदार निवडून या दृष्टीकोनातून आपला प्रयत्न करायचा राहिला मुद्दा राहुरीचा तर राहुरीमध्ये माननीय कडले साहेब हे त्या ठिकाणी माझी आमदार आहेत दोन टर्मचे आमदार राहिलेले आहेत त्यामुळे पक्षश्रेष्ठी कळ जो योग्य वाटेल तो निर्णय होईलच मात्र मात्र खर्डिले साहेबांच्याच नेतृत्वाखाली मी आजपर्यंत राजकारण केलं त्याच नेतृत्वाच्या आधी आधीन राहून या भविष्यात पण काम करत राहणार याचिकडेच बघत नाही हे जनतेने पाहिलेलं आहे हे सगळं त्यामुळं माझ्या पाहण्याकडे किंवा त्यांच्या बोलण्यावर कोणीही गांभीर्य घेत नाही शोकांती काही आहे की ज्या तालुक्याचे तुम्ही आहात त्या तालुक्याच्या पत्रकारांवर तुमचा ता विश्वास नाही तुम्ही नगरमध्ये जाऊन पत्रकार परिषद घेतात याच्यावरच त्यांची तालुक्यामधली असली वास्तविकता लक्षात येते